गणरायाला प्रिय आहेत या राशी नेहमीच असते बाप्पांची कृपादृष्टी, सर्व पीडा दुःख दूर होतील. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. गणरायाला आवडणाऱ्या गोष्टीमध्ये त्याच्या आवडत्या राशीबाबतही सांगण्यात आलं आहे. आपल्या सर्वांच्या लाडक्या बाप्पाच्याही काही प्रिय राशी आहेत. सर्व देवतांमध्ये गणपती बाप्पाला प्रथम पूजनीय मानले जाते. त्याच्या उपासनेशिवाय कोणतेही कार्य यशस्वी होत नाही. काही राशीवर गणपती बाप्पाची विशेष कृपा असते. याबाबत ज्योतिषशास्त्र सविस्तर सांगण्यात आलं आहे. आपल्या प्रिय राशीवर बाप्पाची नेहमी कृपादृष्टी असते. या राशीच्या आयुष्यातील पीडा, दुःख आणि संकट हरण्यासाठी बाप्पा धावून येतो. असं म्हणतात. श्री गणेशाला हिंदू धर्मातील पहिलं पूज्य दैवत मानलं जातं. म्हणूनच कोणतंही शुभ कार्य करण्यापूर्वी गणरायाची मनोभावे पूजा केली जाते. पण भाद्रपद महिन्यात गणपतीच्या पूजेला विशेष महत्त्व आहे, कारण याच महिन्यात गणपती बाप्पाचा जन्म झाला होता. भाद्रपद शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला गणेश चतुर्थी साजरी केली जाते. पौराणिक कथा आणि मान्यतानुसार या तिथीला शिवपुत्र भगवान गणेशाचा जन्म झाला होता. गणपती बाप्पा सर्वांचे विघ्न हरणारा, बुद्धिदाता, विघ्नहर्ता, सिद्धिविनायक, गजानन, वक्रतुंड, एकदंत अशी अनेक नावे बाप्पाला आहेत. सध्या गणेशोत्सवाची तयारी सर्वांकडे चालू झाली आहे. गणपती बाप्पाच्या स्वागतासाठी सर्व लोक गणेश चतुर्थीची आतुरतेने वाट बघतात. यंदा 7 सप्टेंबर रोजी गणेश चतुर्थी असून 17 सप्टेंबर रोजी अनंत चतुर्दशी आहे. गणेश पूजनात हे दिवस हर्ष उल्हासात लगेच निघून जातात. गणेश उत्सवादरम्यान सर्व मंदिरामध्ये, घरी तसेच सार्वजनिक मंडळामध्ये आकर्षक सजावट करण्यात येते. गणेश उत्सवाच्या 10 दिवसामध्ये गणपती बाप्पा आपल्या भक्तामध्ये राहतो आणि त्यांची सर्व दुःख दूर करून त्यांना आनंद देत असतो. यावेळी भगवान गणेश आपल्या भक्तावर विशेष कृपा करत असतो. तसेच बुध ग्रह हा बुद्धिमत्ता, समृद्धीचा कारक आहे आणि त्याचा संबंध भगवान गणेशाशी आहे. ज्योतिषशास्त्रात ज्या राशींचा बुध शुभ मानला जातो त्यांच्यावर गणेशाची विशेष कृपा असते. गणरायाची आपल्या भक्तावर नेहमीच कृपादृष्टी असते. भक्तांची दुःख हरण्यासाठी गणराय नेहमीच धावून येतो. पण अशा काही राशी आहेत ज्या बाप्पाला खूप प्रिय आहेत आणि म्हणूनच या राशीवर बाप्पा नेहमीच खुश असतो. या राशीवर बाप्पाचा नेहमीच वरदहस्त असतो असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. या गणपती बाप्पाच्या आवडत्या राशी कोणत्या आहेत ते जाणून घेऊया. मेष रास. मेष राशीचे लोक गणपतीला खूप प्रिय आहेत. असे मानले जाते की या राशीच्या लोकांवर श्री गणेश नेहमी कृपा करतात. त्यांच्या कृपेने मेष राशीचे लोक प्रत्येक कामात यशस्वी होतात. गणपतीच्या कृपेने त्यांची सर्व कामे कोणत्याही अडथळ्याविना पूर्ण होतात. या राशीचे लोक ज्ञानी आणि शूर असतात. गणपतीला बुद्धीची देवता मानले जाते. त्यामुळे त्यांच्या कृपेने मेष राशीचे लोक कोणत्याही कामाचा काळजीपूर्वक विचार करतात आणि त्यात यश मिळवतात. मेष राशीच्या लोकांचा स्वामी मंगळ आहे. त्यामुळे ते शूर, धैर्यवान आणि प्रत्येक कामात निपुण असतात. याशिवाय ही भगवान गणेशाची आवडती राशी आहे, ज्यामुळे मेष राशीचे लोक देखील बुद्धिमान असतात. बाप्पाच्या कृपेनं त्यांना भरपूर यश मिळतं.
Mithun रास. श्री गणेशाची दुसरी आवडती राशी मिथुन आहे. अशा लोकांवर गणेशाची कृपा सदैव राहते. त्याच्या कृपेने हे लोक त्यांच्या करिअरमध्ये खूप यश मिळवतात. गणपतीच्या कृपेने या राशीच्या लोकांना व्यवसाय किंवा शैक्षणिक क्षेत्रात मोठे यश मिळते. या लोकांचे व्यक्तिमत्व खूपच प्रभावी असते. बाप्पाच्या कृपेने हे लोक जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात यशस्वी राहतात. मिथुन ही गणपतीची आवडती रास आहे, ज्यांच्यावर बाप्पाची कायम कृपादृष्टी असते. श्री गणेशाच्या कृपेने त्यांना मान सन्मान मिळतो आणि धनधान्याची कमतरता नसते. मकर रास. गणपती बाप्पाला मकर राशीचे लोक खूप प्रिय असतात. हे लोक खूप मेहनती असतात आणि श्री गणेशाच्या आशीर्वादाने ते जीवनात खूप प्रगती करतात. हे लोक आपली सर्व कामे मोठ्या प्रामाणिकपणे करतात. मकर राशीच्या लोकांनी कोणतेही काम हाती घेतले की ते पूर्ण केल्यानंतरच त्यांच्या मनाला समाधान वाटतं. श्री गणेशाच्या कृपेने हे लोक जीवनात खूप कीर्ती आणि वैभव प्राप्त करतात. गणेशाच्या कृपेनं मकर राशीचे लोक संकटापासून दूर राहतात आणि प्रत्येक क्षेत्रात यश मिळवतात. त्यांना विशेषतः व्यवसाय आणि शैक्षणिक क्षेत्रात विशेष लाभ मिळतो. अशा लोकांवर गणेशाची कृपा सदैव राहते. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गणेश लिहायला विसरू नका. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया असंच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.